नमस्कार मंडळी, आज आपण गरम पाण्यामध्ये शेवया घालून मस्त नाश्त्याची रेसिपी बनवत आहोत. त्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवून घ्यायची, त्यामध्ये तेल घालायचं. तेल छान तापल्यावरती मोहरी घालायची, लगेच जिरं घालायचं आहे. त्यानंतर शेंगदाणे घालून शेंगदाणे छान तेलामध्ये परतून घ्यायचे. त्यानंतर दोन मीडियम साईजचे कांदे अगदी बारीक कट करून यामध्ये घालून घ्यायचे आणि छान तेलामध्ये परतून घ्यायचे. कांदे लवकर परतून व्हावे यासाठी थोडंसं मीठ घालायचं आहे आणि कांदे परतून घ्यायचे. त्यानंतर हिरवी मिरचीसुद्धा घालून घ्यायची आणि छान परतून घ्यायची आहे. आता आपल्याला यामध्ये हिरवे वाटाणे घालायचे. स्वच्छ धुवून घेतलेले हिरवे वाटाणे यामध्ये घालून घ्यायचे आहेत. घरात अवेलेबल असतील त्या भाज्या घालायचे, म्हणजे जसं की गाजर, पत्ताकोबी, अजून बीन्स वगैरे. तर इथे मी हिरवा वाटाणाच घातला आहे. वाटाणा छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, जोपर्यंत थोडासा तो हलकासा असा फुटत नाही तोपर्यंत. त्यानंतर हळद घालायची आणि इथे मी मॅगी मसाल्याचं एक पॅकेट घेतलेलं आहे, हे पॅकेट घालत आहे. हे ऑप्शनल आहे, पण यामुळे या नाश्त्याची टेस्ट अगदी अप्रतिम होते, त्यामुळे इथे मी हे मॅ मॅगी मसाला घालत आहे. त्यानंतर एक टोमॅटो अगदी बारीक कट करून घालायचं आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे आणि ते गरम पाणी घालून घ्यायचं. गरम पाणी आहे तरीसुद्धा आपल्याला या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. त्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची. आता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला शेवया घालायच्या आहे. ह्या शेवया ज्या आहेत ना त्या घरच्या शेवया आहेत, जे की साठवणीच्या केलेल्या असतात वर्षभराच्या, त्या शेवया आहेत. त्या काय करायच्या, हलक्या थोड्याशा चुरून घ्यायच्या आणि यामध्ये ह्या घालून घ्यायचे. सुरुवातीला आपण शेवया घातल्या की ते व्यवस्थित मिक्स करता येत नाही, पण ते जसे जसे भिजायला लागतात की ते अगदी परफेक्ट आपल्याला छान असं मिक्स करता येतं. इथं आपल्याला सुरुवातीला वाटतं की पाणी कमी पडतंय की काय, पण जसं जसं हे छान शिजले जातात ना ते पाणी अगदी ॲब्झॉर्ब करून घेतात आणि छान अशा मोकळ्या सुळसुळीत अशा होतात. तर इथे तुम्ही बघू शकतात अगदी छान अशा व्यवस्थित मिक्स करून घेतलेल्या आहे. बरेचदा काय होतं, मुलांना फक्त बाहेरचं खावंसं वाटतं आणि त्यामुळे काय होतं की मुलांना <clears throat> बाहेरचे पदार्थ जास्त आवडायला लागतात. पण असंच आपण घरात वेगवेगळे पदार्थ करून खाऊ घातले तर मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात आणि सगळे भाजीपाला वगैरे त्यांच्या पोटातसुद्धा जातो. आता छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं गरजेनुसार पाणी घालत आहे, खूप जास्त नाही. खूप जास्त पाणी घातलं तर ते चिवट होतात, त्यामुळे थोडंसं पाणी घातलं, छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि आता एक काय करायचं, यावरती झाकण ठेवून आपल्याला एक ते दीड मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. खूप जास्त नाही, एक ते दीड मिनटंच वाफ काढायची. आता तुम्ही इथे बघू शकतात आपल्या शेवया अगदी मोकळ्या सळसळीत झालेल्या आहे. हा तुम्ही शेवयांचा उपमा म्हणू शकता, शेवयांचं उपीट म्हणू शकता किंवा शेवयांची मॅगीसुद्धा म्हणू शकतात. लहान मुलं तर अगदी मॅगी म्हणूनच खातील आणि माझ्या मुलालासुद्धा अगदी खूप आवडलं.
सगळ्यात शेवटी थोडीशी कोथिंबीर घालायची आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अगदी मोकळ्या सळसळीत अशा होतात, खूप चिवट होत नाही. पाण्याचं योग्य प्रमाण घेतलं तर अगदी शेवया अजिबात चिवट होत नाही. तर रेसिपी आवडली असेल तर इतरांसोबत नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा की रेसिपी कशी झाली. चला मग भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.